या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत सागर कुलकर्णी, तसंच मुंबईतनं सागर कुलकर्णी आहेत, नागपुरातनं प्रवीण मुधोळकर आणि नाशिकमधनं प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी आपण जाणार आहोत या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी मोहसिन शेख हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी मुंबईमध्ये सागर, एकीकडे अतिशय बहुप्रतीक्षित अशा या सगळ्या निवडणुका आणि त्या संदर्भात आज घोषणा होऊ शकते असं वाटतंय. कशा पद्धतीनं त्या दृष्टीनं सरकारची सुद्धा तयारी दिसते आहे, त्या दृष्टीनं सध्या आपण बघतोय विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण सोहळेही पार पडत आहेत.
प्रज्ञा, महापालिकेची निवडणूक ही जवळपास एकोणतीस महापालिका आहेत, म्हणजे जवळपास महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हे व्यापून घेणारा हा भाग आहे आणि महाराष्ट्राची मिनी विधानसभा म्हणावी लागेल.
हम्म
याचं प्रमुख कारण म्हणजे या एकोणतीस महापालिकांचं बजेट राज्याच्या बजेटच्या निम्म्या इतक्यापेक्षा जास्त बजेट आहे आणि फक्त आपण मुंबई महापालिकेचा विचार केला तर जवळपास बजेटच्या म्हणजे वन फोर्थ पेक्षा अधिक बजेट आहे.
हो
इतक्या मोठ्या आर्थिक रिसोर्सेस असणाऱ्या आणि शहरी भाग असणारा गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्रात जसं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यातल्या जवळपास जर धरलं तर अठ्ठेचाळीस ते पन्नास टक्केपर्यंत विधानसभा मतदारसंघावर शहरी मतदारांचा प्रभाव हा अधिक दिसून येतो, त्यांचं कार्यक्षेत्र दिसून येतं. अशात या महापालिकांच्या निवडणुका फार महत्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत आणि जवळपास सहा ते सात वर्ष झालं, म्हणजे दोन हजार सतराला महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या होत्या यामध्ये महापालिका या होत्या आणि त्यानंतर आता जवळपास दोन हजार सव्वीस उजाडतंय.
हम्म
आता इतके वर्ष महापालिकेमध्ये कालांतराने ज्यावेळेस कार्यकाळ संपला पण अशा ठिकाणी प्रशासक म्हणून कार्यरत होते आणि मग नगरसेवक म्हणून असणारे लोकप्रतिनिधींनाच हाती काही काम नाही अशी परिस्थिती झाली होती. यामुळे एक प्रचंड अस्वस्थता होती आणि अखेर या निवडणुकीचं बिगुल आता वाजतंय. मुंबई महापालिका ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी महापालिका आहे आणि फक्त मुंबई महाराष्ट्रापर्यंत मर्यादित तोडता येणार नाही, तर ती देशाची राजधानी आहे. यामुळे या महापालिकेवर कुणाचा सत्ताचा झेंडा फडकतोय हे फार महत्वाचं आहे. एका बाजूला केंद्रात, राज्यात सर्वत्र आता जवळपास सगळीकडे भाजप जिंकते आणि भाजपाच्या नेत्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक एक इच्छा आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई महापालिका ही जिंकणं गरजेचं आहे. आपण मुंबईपर्यंत फक्त मर्यादित जर धरलं तर एम एम आर रिजन हा पण तितकाच महत्वाचा येतो. कल्याण, डोंबिवली, ठाणे, मीरा रोड, वसई विरार, नवी मुंबई अशा सारख्या मोठ्या महापालिका ज्या विकसित होत आहेत, फार मोठ्या प्रमाणामध्ये अर्थपूर्ण मोठे व्यवहार या सगळ्या क्षेत्रांमध्ये आहेत, या इथल्या विभागामध्ये आहेत आणि लोकसंख्या वाढते. जर दोन हजार एकोणतीस ला नवीन रचना मतदारसंघाची झाली आणि त्यामध्ये शहरी मतदारसंघ हे अधिक वाढणार आहेत, अशा परिस्थितीत या महापालिकांवर निवडणुकीवर स्वतःच्या पक्षाचं वर्चस्व असणं हे फार महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आज या महापालिकेचे जे बिगुल वाजतील ते फार महत्वाचे आहेत.
नक्कीच
अवघ्या एक महिन्यामध्ये म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस दिवस प्रचाराला राहणार आहे.
नक्कीच नक्कीच सागर, आणि आपण याबद्दल अधिक माहिती नागपूरमधून सुद्धा घेणार आहोत प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, एकीकडे आपण बघतोय की दोनच महानगरपालिका जिथल्या निवडणुका या कदाचित होणार नाहीत असं म्हटलं जातंय, अर्थातच न्यायालयीन प्रक्रियेमुळे. काय नागपूरमधली सध्याची स्थिती आहे, तिथल्या लोकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत?
नागपूरमध्ये सध्या कुदळ पावडे घेऊन भूमिपूजनाचा सपाटा जो आहे तो लागलेला आहे. आता आज भरगच्च कार्यक्रम आहे गडकरींचे. सकाळी नागपूरच्या ऑटोमोटिव्ह चौकापासून ते श्रीराम मंदिर पोद्दारेश्वर मंदिरापर्यंत जो सिमेंट रोडचं काम आहे, मोठं काम आहे ते मेट्रोचं. पण मेट्रोचा हा कॉरिडॉर बनवून पाच वर्ष झाली आणि आता त्याचं भूमिपूजन होत आहे.
हम्म
दुसरीकडे प्रजापती नगर ते रेल्वे स्टेशन या सिमेंट रोडचं सुद्धा उद्घाटन आज आहे. आणि महारेल नावाची एक नवी कंपनी स्थापन केली आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमानं, त्याचीही भरगच्च कार्यक्रम आज आहे. त्यामुळे एकंदरीतच आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी हे जे सगळे भूमिपूजन आहे महत्वाचे ते आटोपण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री ऑनलाईन पद्धतीनं काही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, ते नागपुरात पोहोचणार नाही आहे, ते कोल्हापुरात आहे. त्यामुळे आता विकास कामांचा जो भाजपचा अजेंडा आहे की विकास कामं आम्ही केले, नागपूरमध्ये एक लाख कोटींपेक्षाही जास्त कामं गेल्या अकरा वर्षामध्ये नागपूर शहरात आणण्यात आले. त्यामुळे महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा त्याच मुद्द्यावर भाजप समोर जाईल असे चिन्ह आहे. दुसरीकडे नागरिकांमध्ये असंतोष असा आहे की जवळपास आता नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासक जे बसलेले आहे साडेतीन चार वर्ष होत आहेत त्या प्रशासकांना, त्यामुळे कामं काही लोकांची होत नाहीये. नगरसेवक नसल्यामुळे कोणाला जाब विचारायचा असाही प्रश्न आहे. त्यामुळे या संपूर्ण शहरामध्ये कचऱ्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, अतिक्रमणाची समस्या असेल, बाजारांची समस्या असेल, स्मार्ट सिटी बनते आहे, या सगळ्यांसाठी नगरसेवक जे असतात ते दायित्व आता कोणाकडे नाही आहे, प्रशासक आहे. त्यामुळे प्रशासक मनमानी कारभार करतायत असाही काही लोकांचा आरोप आहे. पाणी पुरवठ्याची समस्या नागपूरमध्ये चोवीस तास पाणी येईल असं सांगितलं गेलं आणि ऑरेंज सिटी वॉटर सप्लाय नावाची कंपनी आहे तिला काम देण्यात आलं.
हम्म
नगरसेवक वारंवार जाब विचारायचे, पण आता नगरसेवक नसल्यामुळे जाब कुणाला विचारायचं? त्यामुळे महानगरपालिकेचे जे मूलभूत कर्तव्य असतात, मलनिस्सारण, पाणी पुरवठा, पथदिवे, त्यानंतर कर संकलन, ह्या सगळ्यांसाठी आता प्रशासक एकटेच काम करतायत.
हम्म
त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका व्हाव्या आणि सर्वात महत्वाचं राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्या राजकीय कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्वाचा दिवस आजचा आहे. कारण की एकट्या नागपुरात भाजपकडून पाच हजार लोकांनी मागच्या निवडणुकीच्या वेळेस तिकीट मागितलं होतं. आता ती तो आकडा किती जातो आणि काँग्रेसकडेही पाच सहाशे लोकांनी तिकीट मागितलं आहे.
हम्म
त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार असेल, राष्ट्रवादी शरद पवार असेल, शिवसेना एकनाथ शिंदे असेल, या सगळ्या पक्षांच्या वतीनं तिकीट मागण्यासाठी इच्छुकांची गर्दी आहे. ज्यांना भाजपकडून तिकीट मिळालं नाही त्यांना दुसरीकडून तिकीट जे आहे त्यासाठी आशा आहे. त्यामुळे आजचा दिवस राजकीय कार्यकर्त्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे.
नक्कीच, आणि आपण तुमच्याकडनं अधिक माहिती घेणारच आहोत, मात्र थेट जातोय छत्रपती संभाजीनगरमध्ये. मोहसिन शेख सुद्धा आपल्यासोबत आहेत. मोहसिन, आत्तापासूनच मोठा भाऊ छोटा भाऊ सुरू झालेला आहे, त्यातच सगळेजण एकत्रित येत अर्थातच महापालिका काबीज करण्यासाठी इच्छुक आहेत. काय स्थिती संभाजीनगरात?
संभाजीनगरच्या महानगरपालिकेचा इतिहास बघितला तर आतापर्यंत शिवसेनेचा बालेकिल्ला ही महानगरपालिका राहिलेली आहे. गेल्या वेळेस देखील भाजप आणि शिवसेनेने महायुती एकत्र येत निवडणूक लढवली होती आणि शिवसेनेचाच महापौर झाला होता. पुढच्या सहा महिन्याच्या शेवटच्या वेळेस भाजपने पाठिंबा काढून घेतला होता, मात्र शिवसेनेचा महापौर कायम राहिला होता. आता पुन्हा एकदा महायुतीच्या नेत्यांकडून एकत्र निवडणूक लढवण्याबाबत सांगितलं जात आहे, मात्र युतीची अधिकृत घोषणा झालेली नाहीये.
हम्म
मात्र असं असतानाच महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेत मोठा भाऊ छोटा भाऊ असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. महानगरपालिकेचा विचार केला तर एकशे पंधरा नगरसेवक संभाजीनगरमध्ये आहे आणि यावेळी पहिल्यांदा प्रभागनुसार ही निवडणूक होत आहे. अठ्ठावीस प्रभागमध्ये एकूण चार नगरसेवक असणार आहेत, तर एकोणतीस जे शेवटचा प्रभाग आहे त्या ठिकाणी फक्त तीन नगरसेवक असणार आहेत. त्यामुळे साहजिकच सगळ्या पक्षांमध्ये इच्छुकांची गर्दी आहे, खास करून सत्ताधारी पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात इच्छुक आहे.
नक्कीच
त्यामुळे बंडखोरीचंही संकट या पक्षांपुढे आहे आणि असं असतानाच आपलेच पक्षाच्या व इच्छुकांची जी मर्जी आहे ती पूर्ण कशी करावी प्रश्न असतानाच आता दोन्ही पक्षांमध्ये कोण मोठा भाऊ, कोणाच्या जास्त जागा असणार युतीमध्ये असा संघर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत ही निवडणूक इंटरेस्टिंग होणार आहे. आज संध्याकाळी चार वाजता जेव्हा घोषणा होईल त्यावेळेस संभाजीनगर मात्र कोणत्या दोन टप्प्यांमध्ये निवडणूक होते की एकाच टप्प्यात होते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबईसोबतच संभाजीनगरची निवडणूक होणार की वेगळी होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष या चार वाजेच्या पत्रकार परिषदेकडे लागलेलं आहे.
नक्कीच. आणि या संदर्भात आपण नाशिकमध्ये प्रांजल कुलकर्णी यांचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा अधिक माहिती घेणार आहोत आणि थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडे नाशिकमध्ये. सध्या प्रांजल, आपण बघतोय की नाशिकमध्ये सुद्धा चांगलीच तयारी सुरू आहे, कारण बहुप्रतिष्ठित अशा या निवडणुकांची घोषणा कदाचित आज होऊ शकते. काय नाशिकमधल्या प्रतिक्रिया?
प्रज्ञा, आज दुपारी पत्रकार परिषद हे निवडणूक आयोगाची होणार आहेत आणि साहजिकच आता महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार का, यासोबतच ज्या जिल्हा परिषद निवडणुका खरं तर आता लांबणीवर पडलेल्या आहेत त्या पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडून इतर जिल्हा परिषदांची देखील घोषणा होणार का, याकडे देखील उमेदवारांचा असेल, यासोबतच सर्वच राजकीय पक्षांचं खरं तर लक्ष लागलेलं आहे. आपण जर बघितलं तर कालच अधिवेशन हे झालेलं आहे, हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि आज जो काही कामांचा धडाका खरं तर बघायला मिळतो, म्हणजे अगदी नागपूरला असेल, नाशिकला असेल किंवा इतर ठिकाणी आज धडाकाच हा सुरू आहे. अनेक कामं ही मंजूर केली जात आहेत, भूमिपूजन सोहळे हे पार पडत आहेत आणि त्यावरूनच खरं तर सकाळपासूनच अंदाज हा येत होता की आचारसंहिता कदाचित एक दोन दिवसात लागू शकते आणि आज दुपारी पत्रकार परिषद ही होतीये. दरम्यान आपण जर नाशिकमधलं जर चित्र बघितलं तर नाशिकमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या खरं तर कुंभमेळ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. भाजपसाठी महापालिकेची निवडणूक ही प्रतिष्ठेची असणार आहेत आणि भाजप खालोखाल सर्वच पक्ष म्हणजे आपण बघितलं तर खरं शिवसेनेच्या झेंडा जो आहे तो महापालिकेवर नेहमीच फडकलेला बघायला मिळत होता. शिवसेनेचा बालेकिल्ला खरं तर नाशिक म्हटलं जात होतं, मात्र भाजपने दोन हजार सतरा साली एक हाती इथे सत्ताही मिळवलेली होती. त्यानंतर आता जर बघितलं तर शिवसेना असेल किंवा अजित पवार गट, राष्ट्रवादी असेल, दोन गट हे पडलेले आहेत. त्यामुळे पक्षफुटीचा जो फटका आहे तो शरद पवार गट असेल किंवा ठाकरे गटाला देखील मोठा बसलेला आहे आणि त्यामुळेच त्या पक्षफुटीनंतरची होणारी ही महापालिकेची पहिलीच निवडणूक देखील आहे. त्यामुळे एकंदरीतच आता सर्वच पक्षांनी जोरदार अशी तयारीही केलेली आहे. इच्छुकांची जरी आपण संख्या जर बघितली तर भाजपकडे एक हजाराहून अधिक इच्छुक उमेदवारांनी कालपर्यंतच आपल्या मुलाखती देखील दिलेल्या आहेत.
नक्कीच
तीच परिस्थिती शिवसेना शिंदे गटात देखील बघायला मिळते. शिवसेना शिंदे गटाकडे देखील इच्छुकांची संख्या ही मोठी आहे.
नक्कीच प्रांजल, थोडंसं तुम्हाला थांबवते कारण अर्थातच या निवडणुका सगळ्यांसाठी महत्त्वाच्या असणार आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.